नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मुलाचे हृदयविकाराने निधन होताच आईलाही आला हृदयविकाराचा झटका, दोघांचाही दुर्दैवी मृत्यू. इचलकरंजी शहरातील पुजारीमळा परिसरात राहत असणारे प्रीतम तेरदाळे हे रात्री आपल्या दारात मोबाईल बघत बसले होते. यावेळी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला, त्यात त्यांचा मृत्यू झाला. हे पाहताच त्यांची आई शोभा दादासो तेरदाळे यांनाही हृदयविकाराचा जोरदार धक्का बसल्यानंतर त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे पुजारीमळा परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. इचलकरंजी शहरामध्ये पुजारीमळा परिसरामध्ये प्रीतम दादासो तेरदाळे हे आपल्या परिवारासह कित्येक वर्षापासून राहतात. ते एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत होते. काम आवरून ते रात्री घरात जेवण करून दरवाजामध्ये मोबाईल बघत असताना प्रीतम तेरदाळे यांना जोरदार हृदयविकाराचा झटका आला व ते जागीच कोसळले. तेथे असणाऱ्या त्यांच्या मित्रांनी त्यांना खाजगी रुग्णालयात घेऊन जात होते. हेच कळताच त्यांची आई शोभा तेरदाळे यांना सुद्धा हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांनाही दवाखान्यात घेऊन जात असताना त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. मुलग्याला तीव्र हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाल्याचे पाहताच आईलाही झटका आल्यामुळे त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आई व मुलाचा अशा प्रकारे दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे तेरदाळे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अतिशय मनमिळाऊ स्वभावाचा हा परिवार आहे. मायलेकरांचा मृत्यू झाल्यामुळे तेरदाळे कुटुंबावरील मायेचे छत्र गेल्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. तर त्या दोन्ही मृतदेहाचे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्याकडे देण्यात आले. यावेळी इंदिरा गांधी रुग्णालयाबाहेर नातेवाईक, मित्रपरिवार यांनी मोठी गर्दी केली होती. प्रीतम यांच्या पश्चात बायको आणि 4 वर्षाची जुळी मुलगा मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.